बियाणी आत्महत्या प्रकरण एक सोशल मीडियावर फार गाजते की त्याच्याबद्दल तुम्ही बोला, त्याच्याबद्दल तुम्ही बोला. म्हणजे आमचे जे व्हिडिओ असतात त्याच्यावर खाली कॉमेंट असतात. तर काय बियाणी आत्महत्या?
नाही, सस्पेन्सिव्ह सस्पेन्सिव्ह आहे ती.
बरं,
त्याच्यामध्ये कोणीतरी जबाबदार आहे, पण त्याच्यात रेकॉ मला वाटतं पुरावे सापडतील असं वाटत नाही.
पण काय केस काय आहे नक्की ती म्हणजे तुमच्या?
नाही, केस ते मी नाही सांगणार. ती केस जिथं सांगायची तिथं सांगेल, मीडियावरती नाही सांगणार.
हो, इतकी सेन्सिटिव्ह आहे
सेन्सिटिव्ह आहे, सब्जेक्ट वेगळा आहे. एखाद्याच्या घराची बदनामी नको म्हणून मी ती काही गोष्ट तुम्हाला सांगणार.
सांगणार. ओके, आणखी
हा, हे कॅमेरा बंद झाल्यावर सांगेल.
आमदार सुरेश धस यांनी काही दिवसांपूर्वी letsup मराठीला दिलेल्या मुलाखतीमधील हा व्हिडिओ आहे. सरपंच संतोष देशमुख, महादेव मुंडे या प्रकरणांवर कुणाचीही भीडभाड न ठेवता बोलणारे सुरेश धस हे मात्र भगीरथ बियाणी आत्महत्या प्रकरणावर हातचे राखून बोलत होते. आता धस यांनी बियाणी आत्महत्या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत ही मागणी केली आहे. त्यामुळे सरपंच संतोष देशमुख आणि महादेव मुंडे खून प्रकरणानंतर धस यांनी आणखी एका विषयाला हात घातलाय. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही या प्रकरणावर भाष्य केलं होतं. आता याच पार्श्वभूमीवर नेमके भगीरथ बियाणी कोण आहेत आणि त्यांनी आत्महत्या कशी केली तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर भगीरथ गंगाभीषण बियाणी उमदा तरुण, भाजपचे बीड शहराध्यक्ष पंकजा मुंडे आणि माजी खासदार प्रीतम मुंडे यांचे कट्टर समर्थक अशी त्यांची ओळख. अकरा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी बियाणी यांनी आत्महत्या केल्याची बातमी समोर आली. स्वतः जवळील परवानाधारक बंदुकीनं बियाणी यांनी डोक्यात गोळी झाडली होती. या घटनेनं राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात एकच खळबळ उडाली होती. त्यांची ही आत्महत्या प्रचंड गूढ विषय ठरला. त्यांचे धाकटे बंधू प्रवीण बियाणी यांनी दिलेल्या माहितीनुसार आत्महत्येच्या आदल्या रात्री बियाणींनी आपल्या कुटुंबियांसमवेत उशिरापर्यंत गप्पा मारल्या. नंतर ते आपल्या खोलीत झोपायला गेले. अकरा तारखेला सकाळी ते मुंबईला जाण्यासाठी निघाले होते, मात्र मळमळ होत असल्यानं ते वाटेतून परत आले. घरातील खोलीत ते आराम करत होते आणि याच दरम्यान त्यांनी स्वतःच्या रिव्हॉल्व्हरमधून डोक्यात गोळी झाडून घेतली होती. गोळीबाराच्या आवाजानं कुटुंबियांनी धाव घेत खोलीचा दरवाजा उघडला. त्यावेळी भगीरथ बियाणी रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यांच्या डोक्यातून रक्त येत असल्याचं आढळून आलं. तेव्हा त्यांना तातडीनं खाजगी रुग्णालयात नेण्यात आलं. तिथून जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुरेश साबळे यांनी त्यांना तपासलं आणि मृत घोषित केलं. बियाणी यांच्याकडून पिस्तूल साफ करताना ट्रिगर दाबून चुकून गोळी झाडली गेली असावी असा दावा त्यांच्या कुटुंबियांनी केला. भगीरथ बियाणी यांच्या मृत्यूस्थळी सुसाईड नोटही लिहिल्याचं आढळलं नाही. त्यामुळं पोलिसांनी आकस्मिक मृत्यूचीही नोंद केली. मात्र बियाणी यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. काही दिवसांपूर्वी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा या प्रकरणावर भाष्य केलं होतं. भगीरथ बियाणीने आत्महत्या का केली, त्याच्या पोरीला कुणी छळलं, त्यामुळे अत्याचाराला कंटाळून भगीरथ बियाणीने आत्महत्या केली की नाही असा सवाल त्यांनी विचारला होता.
गजाभाऊ या एक्स हँडलवरून काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आला होता आणि यात बियाणी यांना भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्याशी संबंधित एका महिलेला परळीत आणण्यास सांगितलं होतं. त्यासाठी बियाणी यांना दहा ते पंधरा लाख रुपये देण्यात आले होते. ही बातमी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांना समजताच बियाणी यांना उचलण्यात आलं. त्यांच्याकडून काही आक्षेपार्ह व्हिडिओ घेण्यात आले. त्यानंतर त्यांच्या मुलीला पुण्यातून उचलण्यात आलं. याच अत्याचाराला कंटाळून बियाणी यांनी आत्महत्या केली असा दावा करण्यात आलाय. आता या दाव्याची शहानिशा मात्र letsup मराठीने केलेली नाहीये. त्यामुळे बंदूक साफ करताना चुकून गोळी लागून बियाणींचा जीव गेला की त्यांनी खरंच आत्महत्या केली आणि या आत्महत्येमागे नेमका कुणाचा हात आहे हे प्रश्न मात्र आजही अनुत्तरित आहेत. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsup marathi.